त्यांना बोलू, मग आम्ही त्यांना जाऊ देतो निवेदन. हां, त्या म्हणजे संबंधित असतील त्यांना, त्यांनी अथॉरिटीला विचारू शकतील ना. असले त्यांना इथं बोलू द्या.
ठीक आहे. ओके.
ह्याच्यावर आपल्याला
काय निवेदन होतं आज?
आज आम्ही निवेदन यासाठी देण्यासाठी आलो की डीमार्टजवळ जे पोद्दार स्कूल आहे आणि इथून जे येणारा जो सर्व्हिस रोड आहे त्याच्यामुळे जे होणारे अपघात वगैरे आहेत त्याच्यासाठी निवेदन दिलेलं होतं की जे अगोदर तिथं फ्लायोवरचं जे काम होणार होतं आणि लोखंडी ब्रिजचं ते थांबवून सर्व्हिस रोड, पथदिवे यांचं काम म्हणजे अगोदर करण्यात यावं, हे सगळ्या नागरिकांची मागणी आहे. कारण जे तिथे जे होणारे अपघात वगैरे आहेत ते टाळण्यात यावेत आणि अंडर बायपास वगैरे, अंडर बायपास, सर्व्हिस रोड आणि पथदिवे यांचं काम करून नंतर मग त्यांनी लोखंडी ब्रिज जे आहे याचं काम करण्यात यावं, एवढी सगळ्या नागरिकांची मागणी आहे.
हां, ओके.
विकासनगर नागरिकांतर्फे आज माननीय कलेक्टर ऑफिस यांना निवेदन देण्यात आलं आहे की आमची 3 वर्षापासून मागणी आहे की डीमार्ट रोड पोद्दारपाशी अंडरपास झाला पाहिजे. याच्या अगोदर पण आम्ही वेळोवेळी उपोषण वगैरे केलेलं आहे आणि निवेदन पण दिले आहेत. आता सध्या कंडिशनला अंडरपास न होता डायरेक्ट ओव्हरब्रिज होतं आहे. त्या तिथल्या विकासनगरच्या लोकांची मागणी पण नाही आहे ते आणि ते नको आहे, तिथं काय उपयोग पण नाही त्या गोष्टीचा. तिथं अंडरपास होणं गरजेचं आहे आणि सर्व्हिस रोड अगोदर होऊन तिथले पथदिवे वगैरे लवकरात लवकर काम पूर्ण करावे आणि जर अंडरपास झाल्यानंतरच ओव्हरब्रिज कसं त्यांनी केले तरी काय अडचण नाही, अशी आमची नागरिकाची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर करावी.
मागण्या पूर्ण झाल्यानंतर काय करणार?
मागण्या पूर्ण झाल्यानंतर नाही झाल्या तर आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. निवेदन.
बोला.
आज विकासनगर जुना रोड या भागातील सर्व नागरिकांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की राष्ट्रीय महामार्ग 52 या ठिकाणी मंजूर असलेला सर्व्हिस रोड, अंडरपास आणि पथदिवे हे कामं तात्काळ करणं गरजेचं असताना या ठिकाणी फ्लायओव्हरचं काम सध्या चालू आहे. ते फ्लायओव्हरचं काम तात्काळ बंद करण्यात यावं, कारण त्या फ्लायओव्हरची कुणीही मागणी केलेली नाही. त्या ठिकाणी आपण बघतो की डीमार्ट आहे, पोद्दार शाळा आहे, रहिवासी क्षेत्र आहे, अनेक मंगल कार्यालय आहेत. आतापर्यंत जवळपास रॉंग साईडनी जाऊन 200 ते 250 लोकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. अपघात पॉईंट म्हणून तो डिक्लेअर झालेला आहे. असं असताना देखील या संबंधित एजन्सीला किंवा या विभागाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही की अजून किती लोकांचे जीव जायचं त्यांनी वाट बघत आहेत. आज आम्ही सांगितलं त्यांना की लोखंडी फ्लायओव्हरचं काम तुम्ही थांबवावं आणि या ठिकाणी जी नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणचा सर्व्हिस रोड पूर्ण व्हावा, या ठिकाणचे पथदिवे व्हावे आणि एक अंडरपास होणं गरजेचं आहे. त्यांनी त्यावेळेस सांगितले की हे अंडरपासचं काम विकासनगर येथे जे नॅचरल स्लोप असलेला आहे या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक अंडरपास देऊ. तसेच उपळा गाव व त्या उपळा गावासह 8 ते 10 गावं अटॅच आहेत, ते गावं शहराला अटॅच होण्यासाठी जुना उपळा रस्ता या ठिकाणी एक अंडरपास होणं अत्यंत आवश्यक आहे. त्या कामाचा देखील रीतसर प्रस्ताव या विभागाने संबंधित यंत्रणेकडे पाठवावा व तात्काळ ते काम मंजूर करून घ्यावं आणि सध्या सुरू असलेलं लोखंडी फ्लायओव्हरचं काम तात्काळ थांबवावं ही मागणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना दिलेली आहे. जर हे काम नाही थांबवलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं नागरिकांना सोबत घेऊन आम्ही ते काम बंद पाडू असा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.